नमस्कार, मी संतोष भोईर, हिवताप निर्मूलन कर्मचारी संघटना महाराष्ट्र विभागीय अध्यक्ष, ठाणे पालघर. आमच्या जे हिवताप विभाग जो आहे, या हिवताप विभागाला महाराष्ट्र शासनाने, आरोग्य विभागाने जिल्हा परिषद म्हणजे जे निमशासकीय आहे त्याच्यामध्ये हस्तांतरित करण्याचा घाट जो घातलेला आहे, याला पूर्ण महाराष्ट्रामध्ये आमची जी 16,000 लोक आहेत त्यांनी विरोध घातलेला आहे. आणि आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जसं आम्ही इथे आंदोलन करतोय, निदर्शनं करतोय, तशाच प्रकारे संपूर्ण महाराष्ट्रात सगळीकडे निदर्शनं चालू आहेत. आणि दुसरी गोष्ट अशी की आमचा जो आरोग्य कर्मचारी आहे यांनी करोनामध्ये खूप चांगल्या प्रकारे काम केलेलं आहे, स्वतःच्या कुटुंबाला धोक्यात घालून काम केलेलं आहे. आणि अशा कर्मचाऱ्यांना हस्तांतरण करतात कशासाठी, हा तीव्र विरोध आहे आमचा. आणि दुसरी गोष्ट की आमचा कर्मचारी आदिवासी भागात जिथे डॉक्टर पोचत नाही अशा ठिकाणी रुग्णांना सेवा जाऊन देतो, पायी जातो, खेडोपाड्यात जातो, आदिवासी पाड्यांवर जातो. आणि अशा कर्मचाऱ्याला तुम्ही सांगता की फेस रिडिंगनी हजेरी द्या, हे कुठला न्याय? त्याचा दवाखानापासून त्याची जी कार्यक्षेत्र आहे 15-15, 20-20 किलोमीटर आहे, जिथे मोबाईलचा नेटवर्क नाही, मग त्यांनी काय अख्खा दिवस काय फेस रिडिंगच करायची का? त्यांनी 10-25 किलोमीटर, 50 किलोमीटर सकाळी करायची, संध्याकाळी करायची, हे अजिबात न्यायाला धरून नाही आणि कर्मचाऱ्यांना मान्य नाही. काम कमी आणि फेस रिडिंगच जास्त होणार, मग कशा प्रकारे तो हजेरी देणार? याला कर्मचाऱ्यांचा विरोध आहे. हजेरी जर तुम्ही सकाळी घ्या किंवा संध्याकाळी घ्या, एकच वेळेस घ्या, असं कर्मचाऱ्याचं म्हणणं आहे. आणि कर्मचाऱ्यांना काय हजेरी करणं अमान्य नाही आहे, करा, पण त्याला काहीतरी नियम पाहिजे. शासनाचे धोरणे शासकीय कार्यालयात तिथे तुम्ही घ्या ना. कर्मचारी जर फील्डवर जाणार तर त्याला हजेरी कशी करणार? आणि मेन म्हणजे हस्तांतरणाचा मेन मुद्दा आहे आमचा. 1999 सालापासून हे चालू आलं आहे. 2019ला शासनाने GR काढला. अर्चना वालझडे मॅडम आहेत ज्या सचिव होत्या महाराष्ट्र शासनाच्या, त्यांनी हा GR काढला. 2019ला काढला, त्यावेळेस डॉक्टर राजेश टोपे हे आरोग्यमंत्री होते, त्यांनी त्याला स्थगिती दिली. स्थगिती दिली तर स्थगितीचं पत्र न काढता 6 वर्षानंतर आत्ता 2025 मार्चमध्ये तुम्ही ते अंमलबजावणी करायला घेता. मग 6 वर्ष तुम्ही काय झोपले होते का? एकतर्फी निर्णय घेता, कुठल्याही संघटनेला विचारत न घेता, विनिमय न घेता, बैठका न घेता कर्मचाऱ्यावर अन्याय करतात. हा आमच्या हिवताप विभागाच्या कर्मचाऱ्यांना हा झालेला निर्णय अमान्य आहे आणि त्याकरता आम्ही महाराष्ट्रभर तीव्रपणे निषेध करत आहोत. आमचा आझाद मैदानावर उपोषण असणार सगळ्या महाराष्ट्रातल्या पूर्ण कर्मचाऱ्यांचा. हा राज्यस्तरावर आमची कमिटी स्थापन झालेली आहे. राज्याची जी कमिटी आहे ती त्याची कमिटी स्थापन झाली. जशी आम्ही जिल्ह्याला जेवढ्या संघटना आहेत तेवढ्या एकत्र येऊन जिल्ह्याची कमिटी केली, त्याप्रमाणे राज्यातल्या पूर्ण ज्या संघटना आहेत त्यांनी सगळ्यांनी मिळून एक कमिटी स्थापन केली आणि ती आझाद मैदानावर उपोषण होणार आहे. 4 संघटना आहेत आपल्या महाराष्ट्र राज्यात, त्या सगळ्या संघटना मिळून एक कमिटी स्थापन केलेली आहे. तसे आमचे 16 ते 17 हजार कर्मचारी आहेत. मग जर उपोषण करायचं बोललं तर सगळेच येणार ना तिकडे. हिवताप निर्मूलन कर्मचारी संघटनेचा जिल्हा परिषद हस्तांतरण होऊ देणार, जिल्हा परिषद हस्तांतरण होऊ देणार.